नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. नादवट्टमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिव शिवम्. जटाकटाह सम्भ्रम भ्रमन्निलम्प निर्झरी विलोलवीचि वल्लरी विराजमान मूर्धनि गगद्द गद्द गद्द गद्ललाटपट्टपावके किशोरचन्द्रशेखरे गतिप्रतिक्षणं मम. ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय. रावणानं शिवतांडव करावा आणि आमच्या भगवान शिवशंकराने त्याच्यावरती तांडव नृत्य करावं, मन मोहित व्हावं. आणि हा एवढा भोळा देव आहे की या रावणावर प्रसन्न होऊन रावणानं सुद्धा, भगवान शिवशंकरानं सुद्धा घराची वास्तुशांती केली. ब्राह्मण म्हणून रावणाला बोलवलं. रावणानं एवढा सुंदर वास्तुशांती केली, एवढी सुंदर वास्तुशांतीची पूजा केली आणि ब्राह्मणाला विचारलं की तुम्हाला दक्षिणा किती द्यायची? ब्राह्मणानं दक्षिणा काय मागितली? काय मागितली माहितीये का तुम्हाला? मी पण मागणार आहे जाताना. काय मागितलं रावणानं? भगवान शिवशंकरानं सोन्याचे घर बांधलं होतं, सोन्याची सगळी लंका हे भगवान शिवशंकर.